जलविद्युत निर्मितीसाठी सात कंपन्यांसोबत सामंजस्य करार केला आहे या करारामुळे पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॉट वीज निर्मिती जलऊर्जा निर्मितीत महाराष्ट्र स्वावलंबी होणार आहे तसेच विजेचा तुटवडा संपणार असून नवीन रोजगार निर्मिती होणार आहे ऊर्जेमुळे उद्योगधंद्यांना चालना मिळणार असून जलविद्युत क्षेत्रात हे राज्याचं मोठं पाऊल मानलं जात आहे या सामंजस्य कराराचा राजकीय कट्टाने घेतलेला हा विशेष रिपोर्ट जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एन टी पी सी वेल्सपंड न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केले यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यामध्ये दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे राज्याची एकूण वीज निर्मिती स्थापित क्षमता सेहेचाळीस हजार मेगावॉट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॉटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा